कुठून आले तुम्ही?
खैर खटका.
नमस्कार.
राम राम.
खैर खटकळ्यावरून आले.
हां.
आणि नाव काय तुमचं?
दिलीप मोरे.
अच्छा, आणि काय व्यवसाय करता दादा?
शेती. शेती करतोय हा.
शेती करता ना? मग आता शेतीवाडी टाकून इकडं कुठं आले लांडेंच्या सोबत?
लांडे साहेबांच्या प्रचारासाठी, त्यांच्या प्रच प्रचंड प्रेम आहे आमचं.
शेतीवाडी महत्वाची का लांडे साहेब महत्वाची?
नाही ना, समाजासाठी माणूस पण निवडून येणं महत्त्वाचा असतो ना.
हा हा हा.
समाजाचे जे प्रश्न असतात ते त्याच्यासाठी लांडे लांडे साहेबांच उपस्थित करतात.
काय केलं समाजासाठी? समाज इकून खाला देवराम लांडेंनी असं विरोधक म्हणतात.
नाही ना, नाही नाही, तसं तसं लांडे साहेब विरो विरोधकांना कसा कोली हवा असते, बरोबर आहे की नाही?
हा, मी नाही. हा, विकून खाला समाज.
कोली कोलीत हवा असतो विरोधकांना काही ना काही बोलण्यासाठी, असा विषय असतो.
हम्म. बस का देवराम लांडे?
हो आहेत ना, काले होते, आज आहेत, उद्या राहणार आहेत.
बर बर. मग आता ही काही लोक पैसे बा दारू वगैरे देऊन आणली जातात म्हणतात, खरे काय?
नाही नाही, हे सगळे सगळे लांडे साहेबांची प्रेमाची माणसं आहेत.
बरं, आपण दादांना विचारू. दादा, तुम्ही कुठून आले आणि खटकाळे गाव कसं काय राहील?
खटकाऱ्यावरून.
कोणाला राहील?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
तुम्ही कायला सांगा. <laughs> बरं, कोणाची जास्त हवा आहे, सुनीता बोराडे का देवराम लांडे?
देवराम लांडे.
का बरं देवराम लांडे?
तो सर्व समाजाला धरून आहे, त्याच्यामुळे त्याची हवा जास्ती आहे.
हम्म. बरं, आता तुम्ही लावली एन सी पी म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचं टोपी घातली, बरोबर?
हो,
चला, आणि मग तुम्ही पक्षाचे आहे का कसं का घातली टोपी?
आम्ही पक्षीच
कोणत्या
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचे का?
हा,
बर, मग आता मला सांगा का काय सुनीता बोराडे यांचं किती मतं म्हणजे हे होईल, किती मतं घेऊ शकतील
नऊ नऊ टक्के नऊ टक्के.
सुनीता बोराडे? किती मतं घेतील तुमच्या गावातून?
आमच्या गावातून दहा टक्के घेतील.
दहा टक्के फक्त?
हा,
आणि देवराम लांडे सून
तो कमीत कमी नव्वद टक्के.
काय तुमची काय कामं केले, काय गिरण दिली का, काय दिलं तुम्हाला? लयच कौतुक करायला लागले.
आम्हाला काय नाही, पण एक समाजामुळं चांगला माणूस म्हणून आम्ही त्याच्या मागं आहे.
समाज इकून खाला देवराम लांडेंनी.
नाही नाही, समाजाला सहकार्य करीतोय देवराम लांडे.
कसं काय केलं सहकार्य? काय विकास कामं नाही, काय नाही,
अहो, विकास नाही कोणाचं पैसे थकलं बायांचं बनकर फाटव हे तो स्वतः काढून देता जाऊन.
ते चमकोगिरी करायला जातात,
नाही नाही नाही, ते आम्ही
व्हिडिओ काढायला, फोटो काढायला म्हणून जातात, किंवा त्या बागायतदार लोकांना त्रास देतात बळच.
नाही तर नाही बागा लोकांच ते देवरामराज त्रास देतात का?
हम्म.
तर हे लोकांचं आमच्या आदिवासी लोकांचं पैसे भरून येतात.
बर, मग तुमच्या समाजातली लोक काय म्हणतात का देवराम लांडे बागायतदारांना त्रास देतो?
नाही देते म्हणणार बी नाही.
हम्म?
अहो, जे सहकार्य केलाय ती कसं काय म्हणतील?
मारुती वेळ माहिती का?
हाय माहिती.
करतात समाजासाठी काम.
तो काय आम्हा काय येतही नाही जातही नाही, समाजासाठी काय कामही करीत नाही.
काळू दादा माहिती का?
हाय माहिती.
चांगलं आहे ना, करतात का ते काम?
ते नाही काय नाही.
अजिंक्य गोलब माहिती का? अजिंक्य गोलब ते माहिती, ते करतात काम नाही?
हा, याचं खामगाव. नाही नाही नाही, कोणीच नाही.
मग अजिंक्य गोलब बायको उभी आहे ना आता, सभापती व्हायची त्यांना.
आदिवासी आहे ना. हां,
मग
मग आता तिचा काय आहे त्यांना आम्हाला सांगता येणार.
बरं, मतदान नाही देणार का तुम्ही त्यांना?
नाही देणार.
मग कोणाला देणार?
आम्ही देवराम लांड्याला आणि केदारी.
अहो, ती पोरीला एवढं काही भाषण नाहीत म्हणतात त्या अश्विनी केदारला.
नाही आता असते असते येतीलच.
कोणी काय आईच्या पोटात कोणी शिकून येत नाही,
हा हा
हा माहिती झाल्याशिवाय.
कोणीच काय आईच्या पोटात काही शिकून येत नाही.
बर, आता देवराम लांडे विरुद्ध सगळे पुढारी असे जमलेत.
हा
मग
बरोबर. काल काल तीच प्रश्न होते, आज तीच प्रश्न आणि उद्या तीच राहील. सगळे पुढारी एक साईडला आणि देवराम लांडे एक साईडला. देवराम लांड्यासोबत फक्त क- आदिवासी जनता असते, गोरगरीब जनता असते,
हा
हम्म काय गोरगरीब जनता देवराम लांडेच्या सोबत आहे म्हणतात ते.
असा विषय.
हो.
बर ठीक आहे, काय हरकत नाही, चला. नमस्कार हो, तुम्ही इथले का कुठले? बर, काय हरकत नाही. नमस्कार.
नमस्कार.
राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचे का तुम्ही?
नमस्कार. राष्ट्रवादीचे.
आधी कोणते होते पक्षात?
आम्ही राष्ट्रवादीमध्येच आहेत.
हा, पण ते घड्याळ का तुतारीत?
घड्याळातच.
घड्याळातच आहे का? मग आता काय होईल?
काय नाही, आता या बारव तांबे जिल्हा परिषद गटामध्ये माई विक्रमी मतांनी विजय होतील.
विक्रमी ना?
हो, मी केवडी गावचाच आहे.
तुम्ही कोणत्या गावचे? मग आता काय, मग तुमची भावकीच आहे ना, मग तुम्ही त्यांचं गुणगान गाणार.
हो, बावकीच आहे. नाही, गुणगान गायाचा विशेष असा आहे की देवराम लांडेंचा कार्यकाळच अतिशय चांगले आहे. त्याच्यामुळं त्यांनी जे काही सर्वसामान्य
अहो काय कार्यकाळ केला ते, फक्त ते ला बस स्टॉप बांधले, दुसरं केलं काय?
नाही नाही देवरामजी लांडे साहेबांनी गोरगरीब जनतेसाठी रस्ते असतील, पाणी असतील, शेतकोणी शाळा असतील, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी मग म्हशीची प्रकरणं असतील, शेळ्यांची प्रकरणं असतील, स्मशानभूमी असेल, जिल्हा परिषदच्या शाळेच्या मुलांना सायकली वाटप केल्या असतील, त्याचप्रमाणे मग इतर महिलांसाठी त्यांनी अतिशय चांगलं काम केले. शिलाई मशीन असेल, पॉ फॉल पिकोच्या मशनी असतील, अशा इतर विविध योजना सर्वांपर्यंत पोचवण्याचं काम केलं आहे. पण विरोध शेवटी कसं आहे, विरोधक हे विरोधकच असतात, त्यांना काय मागचा कार्यकाल त्यांना आठवत नाही. देवराम शेठ लांडे साहेबांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
ते म्हणतात पंचवीस वर्ष सत्ता होती देवराम लांडेची.
अहो, पंचवीस वर्ष सत्ता म्हणण्यापेक्षा तुम्ही आपल्याच पक्षातल्या महिलांना किती न्याय दिला आहे मला एक सांगा ना, की या पुणे जिल्ह्यामध्ये जर सांगायचं झालं तर सर्वात तांबे बाराव गटामध्ये महिलांची दोन महिने झाला त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांचं म उमेदवारी मागं घेतली. ज्याच्या मनगटात बळ आहे आणि ज्याच्याकडे पैसा आहे अशा अशाच माणसांना उमेदवारी देण्याचं काम केलं.
कोणाची घेतली म- उमेदवारी?
कारण ही जनता दूधखुळी नाही आहे, समाज मतदार अतिशय चांगले आहे.
नाही नाही, तुम्ही काय म्हणताय नक्की काय समजलं का? म्हणजे कोणी उमेदवारी न- म्हण- हे केली, अन्याय केला?
त्या ठिकाणी त्याच पक्षातल्या महिलांना त्यांनी पहिली उमेदवारी दिली ती आपला कुकडेश्वर ह्या देवस्थानात शिवसेनेचं, तर त्या ठिकाणी त्यांनी त्यांची उमेदवारी कट केली आणि दुसऱ्या म्हणजे धनदांडग्या ज्यांच्याकडं पैसा पाणी संपत्ती अशा माणसांना दिली.
हा, शिवसेनेचं. हा, आपण देवराम लांडेंना पाडायचं म्हणजे ते धनदांडगे किंवा पैसेवालेच पाहिजे ना.
हा नाही नाही पण तुम्ही विचार करा की ही शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, शिवाजी महाराजांनी आबालवृद्ध सर्व महिलांना न्याय देण्याचं काम केलं. आज या ठिकाणी त्यांची उमेदवारी नाकारून राजमाता जिजाऊ मा जिजाऊंचा अपमान केलेला आहे. सावित्री रायफलेस.
अहो जाऊ दे, ते एवढं नका जोडू, ठीक आहे.
हा हो हो
परत आता तुमचं म्हणणं बरोबर आहे का त्या शिवसेनेने जरा अन्यायच केला त्यांच्या मूळ पक्षावर, पण त्यांना कोणत्या परिस्थितीत देवराम लांडेंना पाडायचंय, मग ते काय करणार?
हो नाही, शेवटी त्यांना पाडायचं असेल तर जनता ही देवराम लांडे साहेबांच्याच मागे. जरी कार्यकर्ते नसले तरी सर्वसामान्य जनतेच्या कुटुंबातली मुलं आज विद्यापीठाची पदवी घेतलेली आहेत. कार्यकर्त्यांची देवराम लांडे यांना काही गरजही नाही, कारण कुटुंब हे प्रत्येक कुटुंब हा आज सुशिक्षित झालेला आहे. कारण त्याच्यामध्ये कार्यकर्ते नसले तरी हा
ठीक आहे, आता ते ते विचार व्यक्त करतात आपले काही विचार होत आपण, ठीक आहे, सर्वसामान्य लोक आहेत आपली, सर्वसामान्य सारखं चर्चा करूया आपण.
हो हो
देवराम लांडेंना पाडायचंय समजा तर काय करायला पाहिजे?
देवराम लांडेंना
समजा तुम्ही असं गृहीत धरा का तुम्ही विरोधक आहे आणि देवराम लांडेंना पाडायचे, कसं करायचं?
हो देवराम लांडे हे कधीच पडू शकती नाही, कारण जनता ही त्यांच्या मागे आहे.
अहो पण असं समजा ना, पण जनता आपल्या पाठीमागे यासाठी काय करायचं मग?
जनता ही देवराम लांडेच्या पाठीमागच आहे, कारण देव देवराम लांडे हे ना सर्वसामान्य माणसांच्या हाकेला धाव धावून जाणारे माणसं. मग ते मध्ये रस्त्यातला अपघात असो, महिलांच्या काही समस्या असो, मजुरांच्या संग समस्या असो, कुठलाही ब बिबट्याचा प्रसंग असेल, या ठिकाणी देवरामजी लांडे हे नेहमीच अग्रक्रम कामांना देतात आणि भविष्यामध्ये ते समाज त्यांच्या मागं राहीलच अशी आम्हाला शाश्वती.
राहील. बरं, मग सभापती कोण होईल?
सभापतीचं काय आता शेवटी तालुक्याचा कल जसा असेल तशा पद्धतीने सभापती होईल, पण राष्ट्रवादीचे
अजिंक्य गोलपची पत्नी हे करतायत, अजिंक्य घोलप यांनी बी देवराम लांडेवर टीका केली, काय कुठं कोणतरी माणूस बुडालो होता देवराम लांडे फोटो व्हिडिओ काढीत होते.
तसं काही नाही. देवराम लांडे काय फक्त एकच ठिकाणी जात नाही, देवराम लांडे हे अनेक ठिकाणी अशा घटना घडल्या. मग आमच्या केवाडीमध्ये सुद्धा तीन मुलं बुडाली होती, त्या ठिकाणी सुद्धा देवराम लांडे गेले.
नाही नाही जातात, फक्त फोटो व्हिडिओ काढायला जातात असं म्हणतात.
माणिकडोह असेल, पलीकडं असेल, नाही तसं काही नाही. त्यांच्याबद्दल जनतेबद्दल असणारा त्यांच्याकडे आदर आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी जातात.
बरं ठीक आहे, चला आता तुम्ही चाहते, चला तुम्ही बोला ना काहीतरी.
नाही, मी नाही कधी
तुम्हाला काय रोजाने आणले काय पैसे बिशे घ्यायचे ना?
नाही नाही
अहो हे राजकारण लोक कसं आहे, हे पैसे कमवतात ना.
गाववालेच आम्ही.
नाही नाही. आता आम्ही कट्टर अ, त्यांचे आहेत ना आम्ही.
अरे पण काही ना काही मग कट्टर किती दिवस राहायचं?
हं?
फायदा झालाय का काही?
हं? फायदा भरपूर झाला आम्हाला.
काय झाला फायदा?
हं? आता यांनी सांगितलं ना सर्व स्कीम वगैरे सगळं सर्व भेटले आम्हाला.
हा भेटले म्हणून चाललेत का तुम्ही प्रचारला?
तसं नाही, पण प्रत्येक वेळेला ते आम्हाला मदत करतात, कोणती कोणतीही बाब असो.
मग लोक म्हणतात देवराम लांडे लय जातीवादी बघते, त्यांच्याच लोकांना हे देतात.
नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
नाही बरं ठीक आहे, काय हरकत नाही, चला बाय.
हं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय म्हणजे गावाला काय सांगाल?
मी गावाले.
चला आता हे काही लोक बाहेर गावावरून आलेत, कोणाची हवा आहे खरं सांगा?
हां, अहो काय माहीत आहे तिथं हां, माझे गाव दोन पार्टिशन आहे नाही तर ह्या गावामध्ये.
दोन पार्टिशन नाही का?
हां, त्याच्यामुळं एक पार्टी इकडे, एक पार्टी तिकडं.
मग आता एक तुमची पार्टी मोठी आहे का विरोधकांची मोठी?
आमची पार्टी मोठी आहे.
बर, माई लांडे का पाहिजे?
हां, मग पार्टिशन आहे म्हणून, पार्टिशन म्हणून आपला माणूस आहे म्हणून.
पार्टिशन आहे म्हणून ते तिकडं बोराडे काय, मग आपण माई लांडे का जायचं? आपला माणूस आहे, कसं काय आपला माणूस?
मग मग आपल्या समाजाचे ना ते.
मग बाकीचे कुठं, तेच आपले बीच आहेत.
बाकीचे कुठं ते, बाकीचे दुसरे ते आहे ते पण त्यांनी आमच्या गावासाठी काय नाही केलं, नाही काय केलं.
सुनीताताई बोराडे आहे ना, काय नाही केलं? मग त्यांना संधी तर दिली पाहिजे करायला.
<laughs> संधी दिली पाहिजे प म्हणजे त्यांनी काहीच नाही केलं. तसं आपले लांडे साहेब कुठं काही झालं घटना हजर असतात प्रत्येक कार्यक्रमासाठी ते.
चमकायला येतात,
हां, चमकायला नाही, त्यांचं क- कार्य कार्यक्रम करते चांगले ते.
फोटो काढ, व्हिडिओ काढ, बातमी दे, एवढ्या पुरतंच असतं त्यांचं ते.
हा, फोटो काढ, व्हिडिओ काढ. हा हा हा
हा, असं विरोधक म्हणतात, असं मी नाही म्हणत बरं का.
विरोधक नाही, चांगले ते.
चांगले आहेत, मग निवडून येतील माई लांडे.
हा हा, निवडून येणार शंभर टक्के. हा,
आणि अजिंक्य घोलपची पत्नी राहिली उभी,
ते काय त्यांचं नाही, त्यांचं भरोसाच नाही.
का नाही भरोसा?
मग त्यांचं वीर त्यांचं वेगळं ना, ते यांच्यासोबत आहे, बोराडेसोबत. त्यांना कोण ओळखत नाही, ते आत्ता नवीन आहे इलेक्शनमध्ये.
अहो मारतेवाळ्याची पोर आहे ती.
हा, माहिती आहे, मराठी डुबाव आहे, माहिती आहे मला, मला सगळं माहिती आहे, पण ते नाही, ते नाही येणार.
हा मग
येऊ का मग मी?
नाही येणार. बरं चला, तुम्हाला काय दिसती
नाही नाही येऊ शकत. नाही नाही, मी इथंच आहे,
इथंच आहे का? बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, चला
इथं मित्रासोबत चालू. चल मित्र, येऊ का?
चला. सगळे कुठले कार्यकर्ते इथलेच आहेत काय? हा चला, बाय बाय. तापेवाले दिसत, चला.